ब्लॉक करतात काय?
हिशोबाने मग तिथं गेला तुम्हाला परत काढताना वेळ लागला.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपल्याला होतं साखरपुड्याचं फोटोशूट, त्याच्यामुळं आपण निघालो होतो रुई खेलला. तीस किलोमीटरचा प्रवास करून आपण डायरेक्ट नवरदेवाच्या घरी पोहोचलो. तर तिथं साखरपुडा पूजायचं काम चाललेलं होतं आणि आतमध्ये जाऊन बघितलं तर आत्याबाई देवघरात दिवा लावायचं महत्त्वाचं काम करीत होती. पण नवरदेवाच्या वडिलांचं म्हणणं होतं लवकर आवरा, उशीर लय झालाय बरं का, पटक्यात चला. तोपर्यंत इकडं औक्षणची तयारी चालू होती आणि कुठेही कोणता चांगला कार्यक्रम असेल तर मोठ्या माणसाचं दर्शन घेतल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही, ही तर आपली पद्धतच आहे. आणि त्या पद्धतीचा वापर करून नवरदेव डायरेक्ट गाडीत बसला आणि नवरदेवाची गाडी ना आपल्या गाडीत लय फरक आहे. नवरदेव जर पुढे गेला आणि आपण मागं राहिलो तर आपल्याला लय उशीर होईल. म्हणून मी काय म्हटलं, चला बसा पटापटा. आणि आज आपल्या गाडीमध्ये वर्णी लागली होती डायरेक्ट नवरदेवाची मम्मी, मावश्या सगळ्यांची, कारण आपल्या घरचंच लग्न होतं. आणि इथून पुढा प्रवास होता आपल्याला जवळपास पन्नास पंचावन्न किलोमीटरचा. आणि ह्या प्रवासात आपल्याला दोन बारा मेंढरा आडवे आले बरं का. काय नियोजन होतं आज, काही ध्यानातच नाही आलं. एकदा आले म्हणलं काय हरकत नाही, दुसऱ्यांदा आले. एक सव्वा तासाच्या प्रवासानंतर आपण डायरेक्ट पोहोचलो होतो साखरपुडा जिथं होता ना त्या गावात. त्याच्या अगोदरच आपले शूटर तिथं सागर भाऊ रेडी झाले ते. इकडे गौतमदाजी पण अगोदरच पोहोचले होते. पण आम्ही पोहोचलो नाही तर पोहोचलो लगेच विजय भाऊनी गाडी घेऊन आली वराडाची. म्हणलं काय स्पीड, भयंकर भयंकर वेग धारण करून विजय भाऊनी वराड एकदम वेळेत आणि सुरक्षित पोहोच केलं होतं. कांदा चाळीमध्ये एकदम थंड वातावरण होतं, त्याच्यामुळे तिथं काही वेळ विसावा घेतला. वासरावर थोडं गोंजरून सावरून आपण पोहोचलो मंडपात. एकदम पांढरा शुभ्र असा आणि हवेशीर मंडप टाकला होता. गेल्या गेल्या सोने पे सुहागा, गेल्या गेल्या सरबत आला आणि मनच काय खुसच झालं, नुसतं पाणी पाणी. देव बाप्पांची इकडे तयारी चालली होती साखरपुड्याची. तर मोंट्या पुण्याहून आलता, कारण मोंट्याच्या घरचाच कार्यक्रम आहे. मोंट्याचे मस्त गालवरडे. म्हणलं अरे काय आहे, तर लेडीज फर्स्ट म्हणत नवरीला पहिल्यांदा बोलून घेतलं. आणि त्याच्यानंतर नवरदेव आला आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम असतो ना आपला सुपारी फोडायचा, आणि त्याच्यानंतर गन लावायचा कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रम चांगला मस्त आणि एकदम एन्जॉयमध्ये चालला होता. मोकळी हवा, नवरी हात जोडून बसली होती, तिला पुढून सगळे कपडे बिपडे दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज आमचा सत्कार झाला होता. म्हणलं राम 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 राम, आमच्या शूटरचा बी सत्कार झाला. आणि एवढ्या सगळ्या वेळेमध्ये वेळ कसा गेला कळलंच नाही. आणि डायरेक्ट अंगठी घालायचा कार्यक्रम आला. आता अंगठी घालून झाली, म्हणलं आता यांच्या दोघांचं फोटोशूट घेतलं पाहिजे. पण बाकीचे लोक तोपर्यंत हात धुवून जेवायच्या तयारीत होते. आणि आपल्याला शूट करताना एक अडचण येते का शूट घ्यायचं कुठं, तर इथं काय बरीच अडचण झाली. ती म्हणले का आमच्याकडे हिरवागार बाग आहे, घास आहे, पण शूट करायचं म्हणलं ना फोटो तर खरं म्हणजे बऱ्याच गोष्टी लागत आहेत. पण आपण ॲडजस्टमेंट करून मस्तपैकी एका झाडाच्या सावलीला नवरदेव नवरीला घेतलं, मागून पंख्याची हवा होती, छान फोटोशूट केलं, थोडे व्हिडिओ काढले. आणि आता वेळ होती साखरपुडा निघून जायची, म्हणजे पाठी उचलायची. नेहमीप्रमाणे सचिन दाजीने फक्त बायकोचं नाव घेऊन पाठी उचलू का नको काय करू असं विचारलं आणि सा का साखरपुडा संपला. तर.